हॅलो फ्रेंड्स, तर Gharoghari matichya chuli या मालिकेच्या आजच्या लेटेस्ट प्रोमोमध्ये तुम्हाला असं पाहायला मिळणार आहे. तर आता हा सारंग आणि ऐश्वर्या गेम खेळत असतात. तर आता सारंग काय सांगतोय हे हेडफोन लावूनसुद्धा ऐश्वर्याला सांगायचं असतं. तर आता सारंग सांगत असतो की अंशुमन बिचारेच्या खिशात पैंजण. तर आता हे ऐश्वर्याला ओळखायचं असतं. तर आता ऐश्वर्याला हे ऑलरेडी माहिती असतं, त्यामुळे लगेचच सांगते की अंशुमन बिचारेच्या खिशात पैंजण. तर आता जानकी म्हणते की एवढे हेडफोन लावूनसुद्धा हिला ऐकायला कसं काय आलं. तर आता जानकीला थोडासा डाऊट वाटतो, म्हणून आता जानकी उठते आणि म्हणते की सयाजी काका आले. तर लगेचच ही जी ऐश्वर्या आहे ती मागे वळून पाहते आणि म्हणते की डॅडा आले. तर आता सगळ्यांनाच दिसतं की ही ऐश्वर्या चीटिंग करत आहे. तर आता जानकी उठते आणि म्हणते की ही सरळ सरळ चीटिंग करत आहे. त्यानंतर जानकी ही त्या ऐश्वर्यापाशी जाते आणि तिच्या कानाचे ते हेडफोन काढून घेते आणि म्हणते की बघू तुझ्या कानाला काही झाले का, खोटं बोलली म्हणून बाप्पाने कान कापले का. तर आता असं म्हणत आता इथे ऐश्वर्याचा पुन्हा एकदा अपमान होतो आणि सगळ्यांना कळते की ऐश्वर्या चीटिंग करते आहे. असेच प्रोमो पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching.